नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत मुगाच्या डाळीची इडली. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. तीच तीच इडली खाऊन मुलांना पण कंटाळा येतो. वेगळ्या पद्धतीने आणि पौष्टिक असा त्यांच्या डब्याला पण आपण देऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मुगाची डाळ घ्यायची आहे. मी इथे अंदाजा घेतलेली आहे. अंदाजा एक ते दीड वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मुगाची डाळ इथे मी सालीची घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहे. चार ते पाच चमचे पोहे घालायचे आहे. पोहे घातल्यामुळे आपली इडली स्पॉन्जी होते. पोहे घालायचे आहेत आणि आता पोहे घालून आपल्याला एकदा धुवून घ्यायचे आहे. पाणी काढून घेऊया. पाणी काढून घेऊन आपल्याला आता ताक घालायचं आहे. एक ग्लास ताक घेतलेला आहे आणि परत पाणी घालून आपल्याला हे मिश्रण एक रात्रभर भिजू घालायचं आहे. रात्रभर भिजवून ठेवू. सकाळी बघूया. आपली डाळ आणि पोहे एकदम छान भिजलेले आहेत. पाणी आपलं पूर्ण आटून गेलेलं आहे. आता आपल्याला पाणी न घालताच आहे त्या पाण्यामध्येच काढून घ्यायचं आहे. पाणी घालण्याची गरज पडत नाही. मिरची घालायची आहे, हिरवी मिरची आणि आलं घालायचं आहे. मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. एका मोठ्या कढईमध्ये काढून घेऊया. मिश्रण आपलं काढून झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. फेटून घेऊया. आता रवा घालूया. एक वाटी रवा घालायचा आहे. मिक्स करायचा आहे.
फेटून घ्यायचं आहे छान, म्हणजे एकजीव होईल. हाताने पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. आता झाकून ठेवा दहा मिनिट. तडका करून घेऊया. एका पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापल्याच्या नंतर जिरी, मोहरी, उडदाची डाळ, थोडीशी हरभऱ्याची डाळ, कढीपत्ता कढीपत्ता बारीक कट करून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता ही फोडणी आपल्याला त्या मिश्रणामध्ये घालायची आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर छान झालेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, मीठ घालायचं आहे. आणि छोटा चमचा आपल्याला इथे सोडा घालायचा आहे. छान मिक्स झालेला आहे. आता आपण इडली लावून घेऊया. इडलीच्या प्लेट्सला मी तेल लावलेलं आहे. इडलीचं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे पाणी घालून. आता इडलीच्या प्लेट्स ठेवूया.
झाकण ठेवूया. आता इडली लावून घेतलेली आहे, तोपर्यंत आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल घालून शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. खोबरं घातलेलं आहे किसलेलं, थोडंसं भाजून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर यामध्ये लसूण घालूया, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, दही घालायचं आहे. थोडासा गूळ घातलेला आहे, साखर पण घालू शकता. गुळाने पण चटणीला छान टेस्ट येते. आणि मीठ घालायचं आहे. बारीक करून घेऊया. इडली बघूया आपली. आपली इडली छान झालेली आहे, बघू शकता. दहा ते पंधरा मिनिट लागतात. कमी गॅसवर करायची आहे. बघू शकता खूप छान फुगलेली आहे आपली इडली, मस्त झालेली आहे. थंड करायला ठेवूया. आता चटणीला तडका देऊया. त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि जिरे आणि मोहरी घातलेली आहे. चटणीला तडका दिलेला आहे. इडली आपली थंड झालेली आहे, काढून घेऊया. बघू शकता खूप छान निघते, मस्त झालेली आहे. आपली इडली अतिशय छान आणि पौष्टिक अशी इडली आहे. नक्की बनवून बघा, मुलांना खूप आवडेल. डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्याला पण बनवू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.